जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीराम.
नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात भाजे येथील शिवस्मारक अनावरण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
भाजे गावात लोकसहभागातून भव्य शिवस्मारक उभारण्यात आलं असून या दैदिप्यमान सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. मावळ तालुक्यातील भाजे लेणी लोहगड विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या भाजे गावच्या मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे. याच्या अनावरण सोहळ्याला ग्रामस्थांनी भव्य शोभायात्रा काढली होती. पारंपरिक वेशभूषेत महिला भगिनीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उंट, घोडे, ढोल, लेझिम, संबळ, सनई चौघडा, डीजे तसेच तलवारबाजीचा खेळ अशी भव्य पालखी यावेळी काढण्यात आली होती. या शोभायात्रेच्या सांगतेनंतर छत्रपती शिवरायांच्या जयघोषणेत स्मारकाचे अनावरण करून लोकार्पण करण्यात आले. यावेळी रायगड भूषण शाहीर वैभव घरत यांचा पोवाडा ठेवण्यात आला होता व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोकसहभागातून उभारण्यात आलेल्या शिवस्मारकासाठी ज्यांनी विशेष सहकार्य केले त्यांचा सन्मान ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. या भव्य दैदिप्यमान सोहळ्याला खासदार श्रीरंग बारणेसह आमदार सुनील अण्णा शेळके तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पाहूयात या भव्य दिव्य सोहळ्याची ही काही क्षणचित्रे.
पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है. जय.
शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.